सबस्क्राईब करा दिनविशेष चॅनलला आणि प्रेस करा घंटीचं बटन वर्षभरातील प्रत्येक दिवसाचं महत्त्व जाणून घेण्यासाठी.
नमस्कार मित्रहो, दिनविशेषवर आपलं स्वागत आहे. जर असं म्हटलं की महिला दिन हा जगातल्या निम्म्या लोकसंख्येचा दिवस आहे तर ते आपल्याला कळणार नाही, परंतु जागतिक महिला दिन हा महिलांचा दिवस आहे आणि जगातली निम्मे लोकसंख्या ही महिला आहे, त्यामुळे तो जगभरातील निम्म्या लोकसंख्येचा दिवस आहे. एवढे सांगितल्यास या दिवसाचं महत्त्व लक्षात येईल. पण त्यातल्या त्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ही लोकसंख्या तिच्यात कर्तबगारीची धमक असून सुद्धा उपेक्षित आहे. या महिलांना हा समाज संधीच देत नाही, त्यामुळे तिची तिच्या आत सुप्त राहिलेली कर्तबगारी ही अप्रकट राहते. मात्र असा एखादा दिवस नेमून देऊन तिच्या क्षमतांवर विचार केला आणि तिला संधी दिली तर ती महिला काय करू शकते हे लक्षात येते. परंपरेने, धर्माने, रूढीने आणि समाजाच्या पुरुषप्रधान वागणुकीमुळे निम्मी मानवता अशी उपेक्षित राहिलेली आहे. तरीही मानव प्राणी स्वतःला प्रगत समजतो, ही खरी दुर्दैवाची बाब आहे. आपण आपल्या आसपास पाहिल्यावर असे लक्षात येते की महिलांना ज्या ज्या क्षेत्रात संधी मिळाली त्या त्या सगळ्या क्षेत्रात आपले वेगळेपण त्या सिद्ध करत गेल्या. महिलांमध्ये मुळातच जीवनाचे गांभीर्य जास्त असते. समान वयाचा मुलगा आणि मुलगी यांचे बारकाईने निरीक्षण केल्यास मुलगी अधिक परिपक्व असते हे लक्षात येते. मुलं हे चंचल असतात आणि मुलींना लहानपणापासूनच जीवनाकडे गंभीरपणे बघण्याचे आणि जबाबदारीच्या जाणीवेने वागवण्याचे शिक्षण दिले असते. मुलगी ही उद्याची माता असते, म्हणून तिला तुझ्या हाती पाळण्याची दोरी आहे हे विसरू नकोस असे सांगितले जाते. त्यामुळे आपल्याला पुढे चालून कुटुंबाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी पार पाडायची आहे अशी एक सूक्ष्म जाणीव प्रत्येक मुलीमध्ये असते आणि या जाणीवेमुळेच तिच्यात आपोआप चांगले व्यवस्थापन कौशल्य विकसित झाले असते. जगातल्या अनेक उद्योगांमध्ये पुरुष आणि महिलांमधला फरक अनेकांनी अनुभवला आहे. महिलांचे व्यवस्थापन कौशल्य पुरुषांपेक्षा सरस असते हे विशेषत्वाने पुरुषांनी मान्य केले आहे. ती सगळ्याच गोष्टींकडे गांभीर्याने पाहत असते, त्यामुळे हे गांभीर्य पुढच्या पिढीत उतरवण्याचे दायित्व आपल्यावर आहे हेही तिच्या मनामध्ये सतत असतेच. अशा सगळ्या गुणांनी मंडित असलेल्या महिलांकडे आणि मुलींकडे पुरुष मात्र हीनत्वाच्या भावनेने बघत असतात. त्यांचा हा दृष्टिकोन सुधारावा आणि त्यांच्या मनात स्त्री जातीविषयी विश्वास निर्माण व्हावा यासाठी साऱ्या जगात आज जागतिक महिला दिन साजरा केला जातो. आपल्या देशात तर अलीकडच्या काळात महिलांचे हे गुण फार प्रकर्षाने जाणवायला लागले आहेत. दहावी आणि बारावी सारख्या मोक्याच्या परीक्षांचे निकाल जाहीर होतात तेव्हा तर मुलींच्या पासाचे प्रमाण मुलांपेक्षा जास्त असल्याचे दिसून येते. समान परिस्थितीतील मुले शिक्षणही समान, परंतु लिंगभेदामुळे येणारे गांभीर्य इतके भिन्न असते की मुली घरकामात लक्ष घालूनही मुलांपेक्षा अधिक गुण मिळवतात. हे सारे दिसत असूनही समाजातले पुरुष मुलींकडे किंवा महिलांकडे आदराने तर सोडूनच द्या, पण मानवतेच्या भावनेने सुद्धा बघायला तयार नाहीत.
अजूनही मोठ्या प्रमाणावर स्त्रीकडे उपभोग्य वस्तू म्हणून पाहिले जाते. एखाद्या मुलाचा एखाद्या मुलीशी विवाह होतो तेव्हा आजवर रूढ असलेल्या पद्धतीनुसार मुलगी मुलाच्या घरी जाते. हा प्रवाह उलटा करण्याची हिंमत अजून तरी कोणत्याही देशात दाखवली गेलेली नाही. सगळ्या जगात, सगळ्या जातींमध्ये आणि सगळ्या धर्मांमध्ये मुलगी विवाहानंतर मुलाच्या घरी नांदायला जाते. हा व्यवहार मानून मान्य करू, परंतु आपल्या भाषेमध्ये या नातेसंबंधाविषयी बोलताना अमक्याची मुलगी तमक्याच्या मुलाला दिली अशी भाषा वापरली जाते. तिच्यातूनच समाजाची मानसिकता प्रकटित होते. सध्या तर मुली मोठ्या प्रमाणावर शिक्षण घेत आहेत आणि भारतात हळूहळू शाळांमध्ये प्रवेश घेण्याचे मुलींचे प्रमाण मुलांच्या बरोबर व्हायला लागले आहे. निदान या पातळीवर तरी मुलीच्या जातीला शिकून काय करायचे असा प्रश्न विचारण्याचे प्रमाण जवळजवळ शून्य झाले आहे. परंतु या शिक्षणाच्या समान संधीचा अर्थ लोकांच्या मनात मुलीविषयी समानतेची भावना निर्माण झाली आहे असा काढू लागलो तर ती चूक ठरेल. आपल्या समाजामध्ये अस्पृश्यता, रोटी व्यवहार अशा रूढींचा त्याग केला गेला आहे, परंतु त्यामागे सामाजिक जाणीव आहे असे म्हणता येत नाही. नाईलाज म्हणून, निरुपाय म्हणून आणि आता गत्यंतरच नाही म्हणून या रूढींचा आपण त्याग केलेला आहे. तीच गोष्ट मुलींच्या शिक्षणाला लागू आहे. मुलगा आणि मुलगी यांच्याकडे समानतेच्या भावनेतून बघण्याची वृत्ती वाढली म्हणून मुली शाळेत जात आहेत असे नाही, तर शिकल्याशिवाय मुलींचे लग्न ठरू शकत नाही या निरुपायापोटीच मुलींना शाळेत पाठवले जात आहे. त्यामुळे मुलींचे शिक्षण वाढत असले तरी मुलींकडे समानतेच्या भावनेने बघण्याची प्रवृत्ती वाढली आहे असे काही नाही. तेव्हा समाजामध्ये मुलींकडे समानतेच्या भावनेने बघण्याची प्रवृत्ती वाढली गेली पाहिजे, हा आजच्या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. मित्रहो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.